लवकरच आता या ठिकाणी घटका समिती येत आहे आणि या ठिकाणी या पोळ्याचे सूत्रधार, समितीचे सूत्रधार सन्माननीय श्री पांडुरंग सकपाळ, त्याचप्रमाणे सन्माननीय श्री गजाननराव सवालाखे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सर्व सम्मिलित जोडी आणि जोडीधारकांचं पोळ्यामध्ये ज्या जोड्या सम्मिलित झालेल्या आहेत त्याकरिता परीक्षक म्हणून सन्माननीय श्री प्रमोदभाऊ होले, त्याचप्रमाणे या ठिकाणी पुरुषोत्तमराव पाटील आणि चव्हाण आणि गोपालभाऊ बिजवे, गोपालभाऊ बिजवे यांनी या हॉलच्या ठिकाणी यावं आणि तिन्ही परीक्षक, चारही परीक्षकांनी परीक्षणाला गजाननराव सवालाखे आणि पांडुरंगी सकपाळ यांना विनंती करतो की त्यांनी जोडीचं पूजन सुरुवात करावं. लगेच परीक्षण आटोपणार आहे. परीक्षक म्हणून लाभलेले आहे सन्माननीय श्री प्रमोदभाऊ होले, त्याचप्रमाणे श्री पुरुषोत्तमराव पाटील आणि गोपालभाऊ विजवे, मोहनभाऊ चव्हाण, गोपालभाऊ विजवे, मोहनभाऊ चव्हाण यांनी या ठिकाणी या हॉलच्या ठिकाणी पुरुषोत्तमराव पाटील, मोहनभाऊ चव्हाण यांचं आगमन झालेलं आहे. आपली वाट पाहत आहे. परीक्षणाला लगेच सुरुवात करायची आहे, जास्त वेळ न दवडता. या ठिकाणी वेळ अल्पसा शिल्लक आहे, त्यामुळं परीक्षणाला सुरुवात करायची आहे. गोपालभाऊ बिजवे ताबडतोब या या ठिकाणी. कुठल्याही निर्णयामध्ये सम्मिलित नाही. पंचांचा निर्णय हा अंतिम आहे, तो सर्वांना मान्य असावा. या ठिकाणी उत्सव समिती कुठल्याही पद्धतीची ढवळाढवळ बक्षिसं काढताना करत नाही, हे वारंवार सांगतोय तुम्हाला. त्यामुळं पंचांच्या निर्णयाचं आपण सर्वांनी स्वागत करावं. उत्सव समितीमधले कुठलाही कार्यकर्ता या ठिकाणी या बक्षिसामध्ये ढवळाढवळ करत नाही. लगेच परीक्षणाला सुरुवात करत आहे सन्माननीय श्री प्रमोदभाऊ होले, मोहनभाऊ चव्हाण, गोपालभाऊ विजय आणि परीक्षण.
हे दोघं बरोबर आले असते.
दादा उभा उभा एकटा वरता.